Rajkanya YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागतच आहे. तर आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओ आहे मुगली एरंडीविषयी. तर मुगली एरंडीचे काय फायदे आहेत हे आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर व्हिडिओ न स्टॉप करता तुम्ही व्हिडिओ पूर्ण <clears throat> बघा, म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काय मदत मी सांगणार आहे ते समजेल. तर मुगली एरंडीचं झाड हे बघा असं असतंय, ह्याचे पानं बघा हे असे असतात. तर मुगली एरंडीचा फायदा, पहिला फायदा आहे की आपल्या जर दातातून रक्त निघत असेल तर ह्याचं एक पान तोडलं तर ह्याच्या पान तोडल्यावर ह्याच्यामधून दुधासारखा एक चिकट द्रव्य निघत आहे. तो चिकट द्रव्य निघालेला आपण पूर्ण दाताला लावायचा आहे. त्याच्याने काय होईल, आपले दात आवळून घेण्यास मदत होईल व आपले दात मजबूत राहतील. हे असं 4-5 दिवस आपल्याला सकाळ संध्याकाळ करायचं आहे, तर आपल्या दाताला पूर्णपणे ह्याचा फायदा होईल. हे तुम्ही करून बघा, मी पण करून बघितलं आहे म्हणून मी ह्या विषयावर व्हिडिओ बनवलेला आहे. आपला दुसरा फायदा असा आहे की आपणाला जर कुठं भाजलेली जखम झाली असेल आणि ती चिघळलेली असेल जखम, तर ह्याचा चिकट द्रव्य जे निघतो आहे ती त्या जखमेवर आपण सोडायचं सकाळी किंवा संध्याकाळी, म्हणजे ती जखम मिळून येण्यास आपणाला ह्याच्यापासून लवकर मदत होईल. कारण दवाखाना करून जर आपणाला हे दुःखाची जखम भरून येत नसेल तर मुगली एरंडीच्या दुधापासून आपणाला <clears throat> हे दुःख मिळून येण्यास लवकर मदत होईल. हा असा मुगली एरंडीचा फायदा आहे. तर तुम्ही ह्याचा उपयोग नक्कीच करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.